ज्या आईच्या पिशीवर आम्ही वाढलो तिथं आमचं बाळपण गेलं आमचं तारुंग्य गेलं आता मी त्र्याऐंशी वर्षामध्ये आहे आता कसं दुसऱ्याच घर वाखत शक्य नाही आणि प्रणित तुम्हाला माहिती माहितीये किती अशा कधी पक्षी बदलाच्या भांडणीत कधी पडणार अस राजकारणामध्ये असं होत राहतो पंडित जवाहरलाल नेहरूच्या सरकारला झाला तर मला त्यांचा आस कि सोलापूरच्या गटा मैदानावर बसव केंद्राच्या तिथं भाषण केलं मी लहान होतो पंडित नेहरू म्हणाले या पराभवाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो छोटा बच्चा होता है जन्म होने के बाद उसको तो सहारा दे के चलते हैं, फिर थोड़े दिन में वो उठ के चलता है फिर गिरता है फिर उठता है फिर खुद चलता है और ऐसे करके वो चलने लगता है और फिर जब चलता है तभी तो वो गिरता नहीं है

आत जायच्या तयारीत होतो पण तुम्ही भाषणामध्ये महिलामध्ये रंगलेला आहात त्यामुळे आम्ही पुढे जाऊ शकलो नाही सोलापुरात पाच वाजता कार्यक्रम आहे तुम्हाला आम्ही सगळे सांगतो की ज्या जिद्दीनं तुम्ही काँग्रेसच्या कार्यकर्ता उपस्थित राहा पार्टीचं एक नाव होतं सगले अपन प्रयत्न तो करता तो आरटीआई से कार्यकर्ते जॉइन जाले बीजेपी के कार्यकर्ते और विश्वास अपन निर्माण किया अत्यश्व महत्व भाग है तो तो तो